बारा डिसेंबर दोन हजार चोवीस. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. हे आपलं घड्याळ आहे, ते बंद पडले आता, म्हणजे खराबच झालंय पूर्ण. सेल टाक.
पंधरवड्याची एकादशी आहे, मोक्षदा एकादशी. आजचा डबा आहे शाबूची खिचडी आणि दही.
नहीं, मैं नहीं मानता.
पप्पांनी शिकवलं तसं बनवले.
अद्रकचा चहा. मुंबईमध्ये सध्या खूप जास्त थंडी पसरली आहे, त्यामुळं आवाज अडकायची शक्यता जास्त आहे. थ्रोट दुखायला लागतो, घसा खराब होतो. आईनं आता अद्रकचा चहा केल्या, ठीक आहे. चहा पिऊन आंघोळ करून आवरेन, देवपूजा करून घेईन आणि त्यानंतर आपल्याला लवकरात लवकर कामावर जायचं आहे, कारण की आता वेळ सध्या नाहीच आहे. मी उठलोय सात वाजता. हे आमचे डबे आहेत आजच्या उपवासाचे.
आमचे म्हणजे फक्त तुझे.
कामावर मला ब्रेकफास्ट मिळतो, पण आज एकादशी असल्यामुळं मी तिथलं नाही खाऊ शकत. माझ्या कामावर मला व्हिडिओ काढण्यासाठी मनाई केल्या, कारण की त्यांचे काही रूल्स रेग्युलेशन्स आहेत आणि त्या लोकांना माहिती झालं की मी एक यूट्यूबर आहे आणि माझा एक चॅनल आहे जिथं मी ब्लॉग टाकतोय. आणि त्या लोकांनी आपले आधीचे ब्लॉग बघितले ज्यामध्ये मी माझं काम दाखवलं आहे. तर त्याच्यावर काल एक ऑब्जेक्शन झालं, तर मी त्यांना सांगितलं की यापुढं मी तिथलं शूट घेणार नाही. तर आत्तापासून मी कामावर जाईन, पण तिथलं शूटिंग काहीच दिसणार नाही तुम्हाला. आईचा डबा. नको नको नको, एवढं काय नको, जा जा, बाय बाय. मी आता घरी चाललेलो आणि बघा इथं झाड पाडलंय पूर्ण, दिसतंय हुंडका. एक मिनिट, हा बघा हे पूर्ण रस्ता जाम आहे, तिकडं पण बंद आहे, इकडं झाड पडलंय. बघा आजूबाजू किती ट्रॅफिक झालंय, मागं गाड्या यायला लागल्यात, गाड्यांना जायला रस्ता नाही आहे, इथं पण रिक्षा थांबले. मी आलोय आईच्या इथे. आई आज डायमंड गार्डन पाशी उभी होती आणि मला यायला लेट झाला. याचं रिझन तुम्हाला माहिती आहे, मी पहिलाच तुम्हाला सांगितलं का लेट झाला ते. बघा कसं शकच्या नजरेनं माझ्याकडे बघा लागलं.
तू झोपलेलास?
मी झोपलो नव्हतो, एक व्हिडिओ क्रिएट करायला, तो व्हिडिओ लवकरच अपलोड होईल आता पाच मिनिटाच्या आत.
दोन तास झोपला नाहीस? रामकृष्ण हरी.
आणि आई आता नवीन नवीन घड्याळ बघायला लागल्या, नवीन घड्याळ घ्यायला लागल्या. हा हे वालं घड्याळ आईला आवडलंय. हा
कमेंट करा कसं आहे. कितने भैया, कितने का देने का कितने?
साढ़े तीन सौ.
अंकल ई एम I पे दे.
अरे मुझे चक्कर आने लग गया.
नहीं तो एक साल पहचान रहा हूँ, मगर बिल ले जाइए आप ना।
आप इसको पहचानते हो ना? हाँ, वाइटल. आप टेंशन नहीं लेना, मैं ऐसे ही टाइम पास कर रही हूँ. चल.
घड्याळवाल्याबरोबर डिबेट करून दमलीस?
दहा रुपये पण कमी केला नाही मग. पक्का बिझनेसमॅन.
आता आम्ही चाललोय उसाचा रस. आई आणि मी आता एका ज्यूस शॉप मध्ये आलोय.
ज्यूस सेंटर असेल.
शॉप नसते.
ज्यूस सेंटर असेल.
टाकलेला उसाचा रस कसा आहे? अशा तऱ्हेनं माझं घरात आगमन झालेलं आहे. आईनं घड्याळ लावलं इथं, ही इथं काम करायला लागले. यासोबतच आपल्या ब्लॉगचा इथं एंड होतोय. मी तुम्हाला भेटतो आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.